Ajit pawar आणि Sharad Pawar पुन्हा एकत्र येणार, Ajit pawar यांनी दिले स्वतः याबाबत संकेत. एका सभेमध्ये बोलताना Ajit pawar म्हणाले की महायुती विधानसभेनंतर आपले सरकार स्थापन करण्याचा प्रयत्न करणार. यावेळी पत्रकारांकडून Sharad Pawar आणि Ajit pawar पुन्हा एकत्र येणार का असा प्रश्न विचारण्यात आला. यावर बोलताना अजितदादा म्हणाले की पुढचं कोणालाही सांगता येणार नाही, भविष्यात काय होईल याबाबत आम्ही बोलू शकणार नाही. अजितदादा म्हणाले की मी महायुतीसोबत लढणार आहे. विधानसभेला महायुतीचं सरकार आणण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करणार आहे, असे अजितदादा म्हणाले. Ajit pawar म्हणाले की मला मुख्यमंत्री होण्याची इच्छा आहे, परंतु उपमुख्यमंत्री पदाच्या पुढं मी पोहोचू शकलो नाही, यात मला खंत आहे. Ajit pawar यांच्या याच इच्छेचा फायदा घेऊन Sharad Pawar यांनी भविष्यामध्ये Ajit pawar यांना मुख्यमंत्री पदाची ऑफर दिल्यास Ajit pawar हे Sharad Pawar यांच्याबरोबर जातील असे यामधून दिसत आहे. येणाऱ्या काळामध्ये Ajit pawar महायुतीबरोबर राहतात की महाविकास आघाडीमध्ये जातात हा एक मोठा प्रश्न आहे.